नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाड्या संघटना यांच्या प्रयत्नामुळे आज उसाटण्याचा अड्डा आहे आणि उसाटणे फाटीमध्ये अन- अनेक नवीन नवीन बैल आलेले आहेत, तशी नामांकित बैल आलेली आहेत. तर मित्रांनो, आज नामांकित बैल आलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण नामांकित बैल बघायला भेटतील, तसेच छोटी मोठी सर्व बैल बघायला भेटतील. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये आणि बघूया कोणती कोणती भारी भारीवाली बैल आहेत. तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, एकदम नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला लोगो होता असा आणि आपण त्या त्याला केला आहे असा. तर नक्कीच जो आपला बैलगाड्याचा लोगो आहे ना, त्याला नक्कीच आता तुम्ही सवय लावून घ्या ते आपल्या लोगोची, कारण का हाच आपला आता ऑफिशियली लोगो आहे. तर चला भेटूया अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, फायनल आलो आहे अड्ड्यामध्ये आणि आपले सगळे युट्यूबर आहेत आणि आपले छोटे बंधू पण भेटलेले. भावानो, कसाच आणि काय सांगाल, आज रविवार आहे, मग शर्तीनं बैल आणल्या का?
मस्त एकदम. हा हा मास्टर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर.
काय नाव बैलांचं तुमच्या? मास्टर ग्रुप कोलीकोपरचे आले का तुम्ही? अरे वा, वजीर.
कोलीकोपरकरांचा वजीर.
तर मित्रांनो, वजीरच्या बरोबर आहेत आणि सबस्क्राईब केलं ना मला.
हा, Suraj datilkar बघता आम्ही.
हा भाई, हा नक्की, धन्यवाद धन्यवाद भाई.
रोजचे ब्लॉग बघतो तुझ्या.
तर मित्रांनो, नक्कीच असे जे आपले भाऊ किंवा सबस्क्रायबर फॅमिली भेटत असेल ना, खूप चांगलं वाटतं. तर जाऊया आता अड्ड्यामध्ये आणि बघूया नवीन नवीन बैल कव्हर करूया. समोरच राजेश दादा आहे, थोडंसं टेन्शनमध्ये दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहोत बैल बघायला आणि समोरच्या साईडला बघू शकता किती सारी गर्दी आज. आज अड्डा पण संडे असल्यामुळे खूप जास्त भरलेला आहे आणि खूप सारी मोठी मोठी तसेच छोटी मोठी बैलं आलेली आहेत. तर चला जाऊया, बघूया कोणती कोणती बैलं आल्यात आज मैदानामध्ये. आणि मित्रांनो, जे कोणी नवीन असतील ना, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
अभिनंदन.
मित्रांनो, बघू शकता समोरच चाललंय पिस्तूल विजय झालेला आहे. समोरच्या साईडला बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे आता वरच्या साईडला आणि खूप सारी बैलं समोर आणि पुढे बघू शकता किसना एक हजार एक राहुल भाई यांचा किसना आलेला आहे आणि खूप सारी नवीन नवीन बैलं आलेली आहेत. तर चला जाऊया आणखी बैलं बघायला. तर मित्रांनो, समोरच बघू शकता किसना दिसत आहे. तर मित्रांनो, आलेला आपण किसना जाऊला आणि मामा भेटले. मामा, कुठून आले तुम्ही?
मोरव्याशी.
मोरव्याशी. आणि आपले व्हिडिओ बघता बोलता, चांगले असतात का?
हो, कायम चांगले असतात.
बैल आणले?
नाही.
कोणता बैल आहे? त्रिशूल, पिस्तूल.
पिस्तूल.
पिस्तूल बघत आहोत मित्रांनो. काय वय आहे मग?
उसाटण्या उसाटण्याचं हम्म.
उसटण्यावाल्यांचा आहे का? काय वय असेल याचा?
त्याच्यामुळे उसाटण्याचं साबण.
ओके, बघा अत्यंत सुंदर बैल आहे. मग स्वभाव कसा आहे याचा?
एकदम गरीब, मारणार नाही, शांत एकदम.
एकदम गरीब ना, शांत. आणि मग कधीपासून नाद लागला तुम्हाला?
तो नाद लागले बरीच वर्ष झाली.
तर मित्रांनो समोरच बघू शकता आदईचा पिस्तूल बैल जिंकलेला आहे आणि नक्कीच खूप सारी मंडळी हॅपी होती. दादा कोण होता आज पायरा? महबूब. आणि अत्यंत सुंदर अशी गाडी झाली. आणि मित्रांनो थोड्याच वेळा पूर्वी जिंकलेली आहे गाडी. आता शिवम ना मुलाखत घेणार आहे आणि शिवमच्या चॅनलवर ही संपूर्ण मुलाखत बघायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण चाललो वरच्या साईडला आणि समोरच भाऊ आले. भाऊ कुठून आलेत? नाव काय तुमचं?
विशाल फडके.
शर्यत जमले का?
हो जमले.
तुम्हाला शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
हा.
आणि समोरच देवा बघा एकदम आदातच दिसतोय आणि अत्यंत सुंदर आहे आणि त्यांची संपूर्ण टीम. मित्रांनो वरच्या साईडला खूप सारे बैल आहेत. समोरच्या साईडला बघू शकता रामा शेठ आहे आणि समोरच तानाजी. मागच्या दोन अड्ड्यामध्ये मित्रांनो बघितलं असेल आपण तानाजी अत्यंत सुंदर पळाला होता बावऱ्याच्या गळ्यामध्ये. तर आजचा पेहरा आपल्याला नक्कीच माहीत नाही, थोड्याच वेळानंतर आपण जाणून पण घेऊन घेणार आहोत. आणि खूप सारे बैल आले. भाई कुठून आलेस?
देवीचा वाडा.
देवीचं बारशे आले मित्रांनो शर्यती बघण्यासाठी. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता पन्नास पन्नास ब्रँडचा बावऱ्या अत्यंत सुंदर असा पल तुम्ही बघितला असेल दोन मैदानामध्ये कसं दोन्ही मैदानं गाजवलेला अत्यंत सुंदर पळाला होता. समोरच आहे तानाजी आजचा पेहरा आणि ह्याची शर्यत जमवायची बाकी आहे. आणि सर्वांचा लाडका छोटा मानक्या, मानक्याचा नादच नाही. मानक्या बाई गटाला पण पलासा आहे का तुला? गटाला पलासा, बुलेट जिकाची आहे, थार जिकाची आहे, नाद करायचा नाही. शाबास. आता जॉन्टे गेले घरी शिकायला, आता सगळं तुझ्यावर भार आहे. सध्या बिनजोड गाजव, नंतर आपण घाटावर पळू. बाईक जीक अजून का फॉर्च्युनरला फॉर्च्युनरला आता नको, आपण नंतर नाद करू, काय टेन्शन घ्याऊ नको. आता तू बारीक आहेस, सध्या लक्ष दे. मित्रांनो बावरे बसलेले आहे आणि समोरच बघू शकता जय दादा पण आलेत. मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत नामवंत बैल रामाशेठ. तर रामाशेठबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत सुंदर आणि त्याचे कान बघा एकदम भारी दिसतात आणि त्याचा लुक पण खूप छान आहे. जेव्हा जेव्हा कॅमेरा चालू होतो ना तेव्हा तेव्हा रामाशेठचा जो दरारा आणि रुबाब तुम्हाला बघायला भेटेल. बघा कसा बघतोय कॅमेऱ्याकडे. आणि रामाशेठ एक नामवंत असा बैल आहे. तर मित्रांनो नक्कीच आपले व्लॉग बघत असेल, बैल ओळखला असेल, चिंचवलीचा छोटा लक्षा. तर मित्रांनो या बैलाने सध्या मार्केट गाजवायला सुरुवात केलेलीच आहे आणि अत्यंत मोठे मोठे पेहरे तसेच मोठ्या मोठ्या शर्यती करताना आपल्याला बघायला भेटतो. मागच्या अड्ड्यामध्ये पण अत्यंत मोठी शर्यत झाली होती, हरण्यासोबत पळाला होता आपला बैल आणि चांगली शर्यत झाली होती आणि विन विन झाली होती ही शर्यत. तर चिंचवलीचा छोटा लक्षा तुमच्या समोर आहे. समोरच त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते म्हणजे संप जे बैलाची देखरेख तसेच संपूर्ण बघतात.
आणि नक्कीच मित्रांनो यावर्षी अत्यंत सुंदर अशी फिटनेस झालेली आहे बघा लक्षाची.
डबल झाला. मागच्या वर्षी बघ व्हिडिओ पण आहे त्याचा, युट्यूबला टाकला होता मी, पण आत्ताच्या आणि त्याच्यामध्ये लय फरक वाटतो. हा वाटतच नाही तो. कलर पण चेंज झाला आणि तो माप वाढला त्याचा.
आणि बघा किती सारे सहकारी आहेत एका बैलामागे. तर मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत एक्सपिरियन्स आणि तसेच M H king Maharashtra king म्हणून ओळखला जाणारा सर्जा विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा तुमच्या समोर आहे.
सर्व डिस्को सोबत लावा की शर्यत, खतरनाक गाणं आला का भाऊ. तो मुलगा आहे ना आदळचा,
आणि या बैलाची खासियत म्हणजे म्हणजे अत्यंत जास्त शर्यती केलेल्या आहेत या बैलाने आणि संपूर्ण घाट तसेच मुंबई देखील गाजवली आहे. मुंबईच्या संपूर्ण बिंजोडला सर्जा बैल आपला पलायचा आणि अग्रेसिव्ह आहे. आत्ताच त्याचा अग्रेसिव्हपणा आपल्याला दिसायला लागला आहे आणि मैदानामध्ये पण तोच अग्रेसिव्हपणा. तर विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा तुमच्यासमोर आहे. आणि सर्जा बैलाचं सांगायचं झालं तर खूप जास्त बिंजोडच्या शर्यतीमध्ये आपल्याला बघायला भेटला होता. आणि आताच मागच्या मैदाना पण जी शर्यत झाली होती ती सर्जाने जिंकली होती. आणि सर्जाबद्दलची माहिती म्हणजे अत्यंत जुना बैल आहे. थोडं काही दुखापत झालेली त्याच्यामुळं थोडा घरी बसला होता आणि त्याच्यानंतर जो उठून निघाला आहे एकदम वाऱ्याच्या वेगाने, तर त्याचा स्पीड अजून देखील कायम आहे. मित्रांनो हा बैल आहे ना विष्णू शेटनी थोडा दिवस बसवला होता, पण त्याच्यानंतर जो काय बैल असा पळायला लागला की त्यांना पण आश्चर्य आणि त्यांच्या मागची मेहनत पण तेवढीच आहे, कारण का जेमतेम सात आठ पोरांचं नियोजन असतं सर्जाचं प्रत्येक शर्तीमागे. आणि बघा एम एच किंग सर्जा. मित्रांनो जे जे जुने शर्यतप्रेमी असतील ना त्यांना या बैलाबद्दल सांगायची गरज नाही, कारण का जेमतेम चौदा वर्ष चौदा वर्षाचा हा बैल आहे. आणि जे जे जुनी बैलं झाले आहेत ना त्यांच्यासोबत तसेच त्यांच्या विरुद्ध सर्जा बैल आपल्याला पळताना बघित दिसायचा. तर खूप मोठ्या अशा शर्यती केल्या आहेत सर्जा बैलाने आणि याचा इतिहास पण आपण थोड्याच दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला संपूर्ण मुलाखत तसेच संपूर्ण आयुष्य लाईफची जर्नी सर्जाची बघायला भेटेल. तसेच डिस्को यांचा बैल आहे त्याच्याबद्दल पण माहिती बघायला भेटेल. तर मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत सुंदर असा बैल आणि फिटनेस बघा, सोन्या बैल, अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह आहे ना. जवळ गेल्यावर बघा कसा आवाज करतोय, म्हणजे नक्कीच अग्रेसिव्ह आहे. पेनगाववरनं आले आणि त्याचे सहकारी म्हणजे संपूर्ण मॅनेजमेंट करणारे आहेत समोरच. तर दादा शर्यत जमले, शर्यत जमले ना, ऑल the best करतो तुम्हाला या शर्यतीसाठी. जे ना पूजा असेल तर. तर मित्रांनो बावरेला करतात शर्यतीसाठी सज्ज. समोरच आहे पंकज आणि पंकज करतो शर्यतीसाठी सज्ज बावऱ्याला. आणि समोरच आहे तानाजी दादा आहेत, दादांशी पण आपण बोलणारच आहोत थोडे देर वेळानंतर आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. तर मित्रांनो बावऱ्याची आणि तानाजीची आजची मोठी शर्यत आहे, बॅनर पण बघितला होता आपण आजच. आणि बघा समोरच आहे तानाजी आणि बावऱ्या अत्यंत
गप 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 गप.
अत्यंत अग्रेसिव्ह आहे. पंकज त्याला माहित आहे कसा राडा केला होता <laughs> बावऱ्याने. आणि बावऱ्याला फ्रेश करतात शर्यतीसाठी आणि समोरच आहे तानाजी. तर तानाजीला पण आजच्या शर्यतीसाठी सज्ज करतात. दहा ते पंधरा मिनिटानंतर ही शर्यतीला निघणार आहेत. आणि दादांच्या पण बोलायचं आहे, मुलाखत घ्यायची दादांची हा नंतर. तर मित्रांनो समोरच बघू शकता उत्तम दादा गवली यां यांचा योगी बैल. तर योगी बैलाबद्दल तुम्हाला माहीतच असेल, मागच्या फाटीमध्ये उसाटणे या ठिकाणी आपण बघितला होता आणि विन देखील झाला होता तेव्हा. तर उत्तम शेठ गवली यांचा योगी फोर टाईम टू अत्यंत सुंदर बैल बैल आहे आणि अग्रेसिव्ह असा बैल. तर मित्रांनो नक्कीच आज योगीची शर्यत असली ना तर कवर करणार आहोत. दादा शर्यत जमले का? समोरच बघू शकता आपला बावऱ्या पन्नास पन्नास निघाले शर्यतीसाठी. संपूर्ण टीम तसेच तानाजी पण आहे, दादा पण आहे.
काय टाकू नका, फक्त धावतो त्याला.
तानाजी पण निघाला शर्यतीसाठी. तर चला संपूर्ण शर्यत बघायची आपल्याला आज या व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघू शकता आताच गुलालामध्ये असणारी गाडी उंबऱ्या, तसेच समोरच्या साईडला आहे सुंदर, अतिशय सुंदर असा बैल. पण उंबऱ्या हा घरचा बैल आहे आणि याचा पल आपण बघितला होता खूप वेळा. नक्कीच सुंदर अशी गाडी आणि आजच्या नियोजनाबद्दल आणि शर्यतीबद्दल विचारूया त्यांना. तर मित्रांनो वाकलंगावच्या उंबऱ्यानी आणि तसाच सुंदर आहे सोबत बालेगाव बालेगावचा सुंदर आहे, बरोबर ना? तर यांनी आताच गुलाल घेतलेला आहे आणि समोरच बघू शकता बादले आहेत आणि त्यांचे संपूर्ण सहकार्य देखील आले आहेत. आता संपूर्ण सहकार्यांशी नाही पण जे जे कोणी बोलणार असतील त्यांच्याशी बोलून घेऊया. नमस्कार दादा, समोरच गीतू पण आहे. गीतू काय सांगशील आजची शर्यत कशी झाली,
आजची शर्यत काय असं नव्हता करण्याचा, जम जाम टाइम लागा.
कशी जमली
आम्ही आलोय अकरा वाजता, शरद झाली आमची तीन वाजता.
आणि काय सांगशील उमऱ्याबद्दल, कसा पडला आज उमऱ्या?
आज मस्त पळाले आहेत, तसं दररोजच मस्त पळतात.
हम्म बघितलं आज होतं खूप मैदानामध्ये आणि उसरण्या मैदानामध्ये खास बघतो की उमऱ्या खूप जास्त पलताना दिसतं. आज का
या मैदानात तर आमचा कधीच गुलाल पडलाच पण नाही अजून.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल आणि आजच्या नियोजनाबद्दल,
नियोजन तर जामच भारी आहे, उसाटण्यावाल्यांचं नियोजन भारीच असतं, म्हणून अड्डा एकदम परफेक्ट होता.
आणि काय सांगशील उमऱ्याबद्दल, कधी खरेदी केली होती आपण?
घरचे गायचं आहे
घरच्या गाईचा. आणि नक्कीच आज बघतोय आपण खूप महागडी महागडी बैल खूप लांबून आणतात आणि तुमच्या घरच्या गाईला अशा सोनं सोनं आलंय, कसं वाटतंय तुम्हाला?
ते तर आमच्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे, आनंदाची.
आनंदाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. कसा स्वभाव कसा आहे उमऱ्याचा?
शांत एकदम,
शांत आणि घरच्यांशी सगळ्यांशी. आणि काय
कोणी पण या, कोणी पण पकडा, को- काहीच नाही करत.
आणि घरचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला? मित्रपरिवार तर बघतो नेहमी तुमच्या सोबत असतात, पण घरच्यांचा सपोर्ट कसा आहे आता?
घरचा जामच सपोर्ट. घरशी येताना टी व्हीला लावून द्यायला लागतं लाईव्ह, असं आहे.
<laughs> आणि त्याच्यानंतर बरोबर. तर आता येऊया आपण बालेगावची टीम आहे. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार.
माझं नाव विनीत भैया सुंदर.
सुंदर. अं, बालेगाववरून आल्यात ना तुम्ही?
हा,
आणि काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल, कसं काय नियोजन झालं, पेहरा कसा झाला?
पेरा म्हणजे आमचा पहिल्यापासूनच हाकलतो, म्हणजे पहिली शर्यत त्याच्यापासूनच, म्हणजे नवीन नाही, पहिल्यापासूनच झाले. आता आमचे सोळा का सतरा गुलाल झाले, तर आज उसटण्याला पण झाला गुलाल पहिलाच.
दादा, अं, कोणती जात आहे आपली बैलाची?
खिलार.
धनगर खिलार. तर आज आपला गावठी बैलाबद्दल प सोबत पळतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
दंगल केला.
म्हणजे त्याचं पल पण अं, तेवढंच आहे, काय वाट काय सांगाल?
खूप छान वाटतं का आपला बैल गावठी बैलासोबत पळतो आणि गावठी बैल कसा जास्तच चालतो, तर हा पण शिकला म्हणजे त्याच्याबरोबर पळत पळायला छान.
अं, काय सांगशील आणखी आजचा मैदान भ- भरलाय, र- रविवारचा दिवस आहे आणि खूप जास्त पब्लिक बघायला भेटतंय.
आज तर खूपच म- गर्दी आहे, कारण की आता रविवारी सर्वांना सुट्टी असते कामावरती, तर खूप गर्दी आहे, मैदान फुल भरलेलं आहे.
आणि कुठनं खरेदी झाली होती आपल्या बैलाची?
आपली चाकण.
चाकणवरनं. अं, म्हणजे किती वर्षापासून आहे आपल्या बैल घरात?
गेल्या वर्षी. गेल्या वर्षी म्हणजे एक वर्ष झाले.
गेल्या वर्षी. आणि एक वर्षामध्ये आपल्याला कु- किती गुलाल भेटलेत?
सतरा सतरा गोल.
सतरा गुलाल भेटलेत एक वर्षामध्ये. अं, खूप सारे शुभेच्छा देतो आपल्या बैलाला, तसेच उमऱ्याला देखील. आणि अं, तुमचे अं, तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. बोला गणपती बाप्पा. तर मित्रांनो, समोरच बघू शकता चॉकलेट बैल आहे, आताच यांची नवीन खरेदी झालेली आहे आणि समोर बघताय चॉकलेट उमरे आणि सुंदर. तर मित्रांनो, समोरच बघू शकता पन्नास सव्वीस राजा, आपला काकडवालचा राजा तुमच्या समोर आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, राजा होते शर्य शर्यतीसाठी सज्ज आणि समोरच्या साईडला आहे बादल. तर आज असणार आहे पेहरा, तर राजा आणि अं, बादल पडणार आहेत सोबत. Double nine double zero Badal. मित्रांनो, काकडवालचा राजा आणि बदलापूरचा बादल निघले सर शर्यतीसाठी. मित्रांनो, आज मथुरचा फेरा आहे आणि मथुर आलेला आहे पाठी दाखवायला. तर मित्रांनो, पाठी दाखवायला आहे मथुर आणि आज फेरा टाकायचा आहे. आज तुफानी फेरा पडणार आहे मथुरचा. पब्लिक बघा मित्रांनो, आता कशी मथुरच्या मागे जाईल. तर मित्रांनो, समोरच बघू शकता मथुर चाललाय आणि आपला भाऊभाई, काय नाव तुझं?
निलेश.
अं, कुठला बैल बघायला का बैल आहे तुमची?
आहेत, बैल आहेत ना आपले.
बैल आहेत ना? कुठली कुठली बैल आहेत?
सोने आणि सुंदर.
अं, कुठून आले तू?
मानेर.
मानेऱ्याचा जवळचाच आहे. मग आजचा पाठी काय शर्यत जमली का नाही?
नाही जमली, सकाळ पक्ष बघतो, नाही जमली.
सकाळपासून बघतो. आणि आता कुठला मथुरला बघायला आले?
हो.
महाराष्ट्र किंग मथुर.
तर मित्रांनो आताच गुलालात असणारी गाडी आणि बैल तुमच्या समोर आहेत, तर चला त्यांच्याशी बोलूया.
ये कोणतरी आहे.
नमस्कार दादा, कुठून आलेत आपण?
नमस्कार. काटे काटे टोल नाका.
काय नाव आहे आपल्या बैलाचं आणि काय सांगाल भिंगे बैलाबद्दल?
भिंगी. भिंगी बैल आमचा दोन वर्ष आले आमच्याकडे आहे, चांगलाच बोलतो.
आणि आजचा पेहरा कोण होता तेजा?
कलम बोलायचा तेजा.
कशी पडलेली गाडी
सुंदर पाहिजे, चांगली स्पीड होता गाडीला.
आणि कधीपासून बोललो तुम्ही बैल आपल्याकडं आणि नियोजन वगैरे कोण कोण करते याचं?
झाले दोन वर्ष आले, दोन अडीच वर्ष. नियोजन आपले सगळे मित्रमंडळी आहेत,
म्हणजे संपूर्ण मित्रमंडळी
पूर्ण पूर्ण सर्व
सर्व सर्व ग्रुपच आमचं नियोजन करतो.
आणि घरचे वगैरे.
पूर्ण ग्रुप आमचा.
तर दादा आज अड्डा बघितला असेल, खूप जास्त भरला.
हो, खूप खूप खूपच गर्दी होती.
कसं कसं आजचा संडे होता आणि खूप जास्त गर्दी होती. कसं आहे नियोजन आजचं
नियोजन म्हणजे आज आता कसं सांगू का, पब्लिक एवढी आहे ना का बैलांना पळूनच देत नाही. तरी पण बैल कशी आता जी पळणारी आहेत पब्लिकवर ती चांगलीच पळतात.
बैलाला आता क- साधारणतः या सलग आत्ताच्या सीझन मध्ये किती शर्यती झाल्या असतील बिंजोर मधल्या?
आता परत आमच्या दहा बारा शर्ती झाल्या आता आमच्या.
या सीझनमध्ये?
दहा बारा वेळा या सीझन मध्ये.
हां,
आणि या व्यतिरिक्त आपला असा कोणता बैल?
बैल आता माझा पहिला जुना बैल होता एक सैराट म्हणूनशा, त्याने तर माझं खूपच नाव केला आणि अजूनही करतो मी. त्याला दिले विकले, अजूनही नाव करतो. आणि मी सव्वीस जानेवारीसाठी त्याला आणणार आहे परत. दोन तीन आठ डेम पळवायला इकडे आणणार आहे त्याला पण.
तर आता काय वय असेल जेमतेम आपल्या ह्या बैलाचं
या बैलाचं आता दोन दोन वर्ष, दीड दोन वर्ष आले.
आणि दावणीला कधीपासून आहे आपल्या?
हा, दोन वर्ष आले मी घेतलेला, लहान घेतलेला छोटा धरा.
ओके. कुठनं खरेदी केलेली आपण ही? जरावरनं. आणि काय होती तेव्हा खरेदी?
खरेदी मी पस्तीस हजाराची खरेदी केलेली.
आणि पस्तीस हजाराचं वासरू, म्हणजे वासरू घेतलेलं ना तुम्ही? वासरू घेतले.
वासूर वासरू लहानच घेतलेला मी. आता त्याला बनवलं दोन वर्ष खायला घालून त्याला.
ओके. मग काय काय होती याच्या मागची मेहनत तुमची? कारण का वास
मेहनत म्हणजे आता काय, खायला पियाला व्यवस्थित घातला त्याला मी. खाली दूध पित नाही म्हणून ना त्याला अजून चांगला बनवलं असतं मी.
दादा, आपल्याकडे आता दोन वर्ष बैल आहे आपल्याकडे आपण
तर
हां,
घेतल्यापासून, तर आपल्या आपला आणि बैलाचं नातं कसं असणार? म्हणजे आता जीव किती कसं लागलं दादा?
ना तर म्हणजे आता जीव म्हणजे आता तुम्हाला सांगतो, पोरांना जीव लावतो तेवढाच मी त्याला लावतो. आणि हे माझी पोरं आहेत ना आता हल्ली तेच बघता सर्व. मी त्यांच्याकडे सोपवले सर्व, तुम्हीच बघा तुम्हाला काय लागेल ते मी देईन.
आणि नक्कीच आपण आपल्या घरच्या सदस्यासारखा आपण त्याला बैलाची निगा राखतो.
हो, नक्कीच नक्कीच. नो
आणि आपल्या घरच्यांचा रिस्पॉन्स कसा भेटतोय बैलगाडा क्षेत्रामध्ये?
ना चांगला घ घरच्या लोकांचा रिस्पॉन्स भेटतो म्हणूनच शर्ती करतो ना आम्ही.
कारण का आपला बैलगाडा क्षेत्र हा शेत हा आपल्या शेतकऱ्याचा नाद आहे ह्यो.
नाद आहे शेतकऱ्याचा.
आणि आपल्याला कधीपासून तरी अंद- छंद कधीपासून आहे हा बैलगाड्याचा?
छंदी आता माझ्या बापदादांपासून छंद आहे. आता तर मी पण बाबाच्या बरोबर जातो शर्तीला. बाबा आम्हाला नेत नव्हता, आम्ही चालत जायचो लेकराच्या मागणं.
दादा, तेव्हाच्या शर्यती आणि आताच्या शर्यतींमध्ये
नक्की.
जाम जाम जमीन आसमानचा फरक आहे आता.
काय फरक आहे?
आधीच्या शर्यती कशा होत होत्या?
आधीच्या सर्व त्या परंड्यावर पलवायची लोक बैल, आता तसं नाही, आता ते नियोजनच बंद केले सर्व. पण पहिलीच्या शर्तीला खूप मजा होती. या आता कशी सर्व भांडणाची कालं झाल्यात.
आणि आपण कोणाच्या नावाने पलवतो आपली गाडी अड्ड्यामध्ये?
गाडी आता चारवी सोमनाथ पाटील, काटे टोल नाका.
नक्कीच दादा, आपण बॅनर देखील लावलेला आहे काटे टोल नाक्यावर भिंगी बैलाचा, मी बघितले.
हो हो हो.
तर खूप सुंदर असं देखणार बैल. आणि कोणत्या जातीमध्ये हा मोडतो आपला बैल?
हा आता के मैस म्हैसूरेमध्ये.
म्हैसूरमध्ये आहे का? नक्कीच खूप सुंदर असं दादा अं, व्यक्तिमत्व.
Thank you.
मित्रा, कसं वाटतंय आज आपला बैल गुलाल घेतला?
आनंद वाटतोय.
अं, कुठून आले तुम्ही?
पाले
आणि बैलाचं नाव आपले?
बाली.
बाली. अं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? पैरा कोण होता?
पहिला आम्हाला शंभू होता, शंभू कर्जतचा, शंभू मुद्रे कर्जत.
ओके, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच अं, खूप सारा गुलाल भेटेल आपल्याला या सीझनमध्ये.
Thank you, thank you, धन्यवाद. शर्यत जमले का?
अ, झाली गाडी.
आपल्या बैलाचं नाव काय?
अ, याचं नाव सुंदर, अ, त्याचं नाव रॉकी.
सुंदर आणि अं, रॉकी.
काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आज
आजचा गुलाल म्हणजे टाकाटाकीन झाला, पण या आधी चौदा गाड्या झाल्या आमच्या. चौदा गाडीमधली आजची पहिली दुसरी गाडी पडली, पिसारव्याला पडलेली आणि आज एक पडली. पण आज आनंद आहे.
आम्हाला आनंद असेल कारण का तरी कारण का आम्ही जो जीव लावतो बैलांना त्या प्रकारे त्यांचे प्रतिनिधी खूप जास्त मेहनत घेतात आमच्यासाठी. काही चुका झाल्या तरी त्या आमच्या आम्ही मानून नक्कीच आमचा बैल.
आज आमची गाडी पडली तरी आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे, कारण आम्हाला मोठी गाडी पण आम्ही आज पकडली आणि एवढ्या चौदा शर्तीमधल्या आम्हाला दोन शर्ती गेल्या. खूप आनंद आला, कारण हारजीत चालून जात आहे.
बरोबर,
आपण
बैलगाडा क्षेत्र आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये हार आणि जीत हे पचवणं नक्कीच खूप महत्वाचं असतं, कारण का त्या प- शिवाय आपण बैलगाडा क्षेत्रात उतरू उतरू शकत नाही.
आपण प्रत्येक शर्यत जिंकून राहिलो तर आपल्याला एक अवचाटी हार भेटली तर ती कधी पचत नाही.
बोलू आपला भाऊ.
पसत नाही, बरोबर
त्यामुळे आपण दोन गाड्या जिंकलो ना तर तिसरी हार भेटली पाहिजे, तेव्हा आपल्या मनाला पण शांती भेटते.
बरोबर.
आणि
शांती वाटतं आणि ते आनंदाचा म्हणजे त्या अं, जिताचा अं, आनंद पण वेगळाच असतो, बरोबर ना?
आज आम्ही हारलोय, खूप आनंद आहे. आता पोरा बोलत होती दुसरी काढायची का, त्यांना बोललो हार भेटली पुढची विन झालो का तो आपल्या हार आपण विसरत जाऊ, पण आजची हार भेटली ना खूप आनंद आलाय आम्हाला हार भेटून पण.
बरोबर. खूप
अभिनंदन भावा, असाच विजय प्राप्त
धन्यवाद,
खूप चांगलं वाटलं तुमच्याशी.
करत राहा.
धन्यवाद.
मित्रांनो, आताच बघू शकता आलेला आहे महबूब विजय होऊन आणि समोरच रायबा आहे.
महबूब आणि रायबा. बघा महबूबचा रुबाबात कसा बसणं आहे.
मित्रांनो, महबूब आणि आपला रायबा निघालेला आता घरी जायला. आजची शर्यत अत्यंत सुंदर आणि अंतरात झाली, मजा आली बघायला. आणि बघा सं- संपूर्ण सवंगडी आहेत, अत्यंत खुश आहेत.
चला मित्रांनो, आता महबूब
आणि चला जाऊया आता आपण पण. ए भाई थांब भाई, का ग झाला शर्यत होती का फेरा? फेरा ना. नक्कीच पुढच्या अड्ड्यान जमल तुमची शर्यत. ऑल the best भाई. बघले ना मित्रांनो, आताच बघू शकता एक शर्यत जिंकलेली आहे. समोरच आहे सुंदर, कुठला ओव्याचा ना? ओव्या सुंदर आणि बाजूचा कुबेर आहे. आणि कुबेर, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आपल्या असंच गुलाल होत राहतील. अ- अत्यंत अग्रेसिव्ह बैल आहेत आणि खूप सारा धन्यवाद देतोय ना.
गाडी बघा, खूप मारलेला.
याने कट केला.
आणि
काय विषय?
आता या शर्यतीमध्ये पंचांनी शर्यत पेंडिंग ठेवलेली आहे. पंचांना विनंती, आपण लवकर लवकर गाड्या सोडण्याचा प्रयत्न करा, जास्त वेळ घेऊ नका, जरा सहकार्य करा.
आली का? नाही नाही आली का?
मला बघून तो धकली पाय आणि मला काय करा, पण मी याला दारू नाही आला. अरे ते
टाकल्या सगळ्या.
झाले का? लागले का?
नाही, साधे आले.
लक्षात ठेवा. अभिनंदन निलेश शेठ आणि आयवी अनिल शेठ होळी शेगाव.
मित्रांनो, जेमतेम साडेपाच पावणे सहा झालेले आहेत आणि बघ किती सारी मंडळी दिसत आहे एका स्क्रीनच्या मुळे. किती सारी आपली मंडळी स्क्रीनचा आनंद घेताना आणि शर्यती बघताना.
टेंभुर्णी शर्यत होती, ती शर्यत कॅन्सल झालेली. आपण टेंभुर्णी
यो बघ कसला पाला ते.
पंचांनी पंचांनी पेंडिंग होईल.
धरम धरम दा.
माझे सरपंच नेरे यांचे देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपण आज बघितली शर्यती आणि खूप सारी नवीन नवीन आलेली बैल, तसेच नावाजलेली बैल. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा, अं, खूप साऱ्या शर्यतींचे ब्लॉग्स येणार आहेत. तर चला अं, जाऊया आता, बाय बाय.